ठाणे महापालिका कार्यक्षेत्रातील घोडबंदरवरील वाघबीळ परिसरातील नागरिकांना भेडसावत असलेल्या मूलभूत सोयी सुविधांबाबत खासदार नरेश म्हस्के यांना निवेदन सादर करण्यात आलं होतं. या पार्श्वभूमीवर खासदार नरेश म्हस्के यांनी आज संबंधित नागरिक आणि महापालिका अधिकारी यांची एकत्रित भेट महापालिकेच्या अरविंद पेंडसे सभागृहात घेतली. यावेळी पाणीपुरवठा, फेरीवाले समस्या, मलनिस्सारण वाहिन्या, मैदानांची उपलब्धता, खुल्या असलेल्या विद्युत वाहिन्या, अर्धवट स्थितीत असलेले रस्ते आदी प्रलंबित कामं तातडीनं पूर्ण करण्याचे निर्देश खासदार नरेश म्हस्के यांनी महापालिका प्रशासनास दिलेत. यावेळी माजी महापौर मीनाक्षी शिंदे, माजी स्थायी समिती सभापती राम रेपाळे, शिवसेना विभाग प्रमुख मुकेश ठोंबरे, तर प्रशासनाच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनग्रा, उपायुक्त जे जी गोदेपुरे, मनीष जोशी, दिनेश तायडे, मुख्य लेखा वित्त अधिकारी दिलीप सूर्यवंशी, सहाय्यक आयुक्त बेला सुर्वे, उपनगर अभियंता विकास ढोले, कार्यकारी अभियंता संजय कदम, उपअभियंता अतुल कुलकर्णी तसंच वाघबीळ परिसरातील सत्तेचाळीस गृहसंकुलातील प्रतिनिधी राजेश अरंगळे, मर्सी न नेरस, विजय पांचाळ, रोशन मखीजा, विजय देसाई, तृप्ती आनंद, संतोष सिंग, निखिल ठोंबरे, प्रवीण नाखवा आदीही उपस्थित होते. वाघबीळ येथे सत्तेचाळीस गृहसंकुलं असून महापालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी रस्ते, मलनिस्सारण केंद्र आदींसाठी मोठ्या प्रमाणात खोदकाम सुरू असून बहुतांश कामं अर्धवट स्थितीत आहेत. त्यामुळे येथील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. ही कामं बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित असल्यानं खासदार नरेश म्हस्के यांनी आज झालेल्या बैठकीत अर्धवट रस्त्यांची कामं पूर्ण करणं, मलनिस्सारण वाहिन्या टाकण्यासाठी खोदकाम केलेल्या रस्त्याचं काम पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. तसंच वाघबीळ परिसरात मागील काही दिवसात रस्त्यांच्या दुतर्फा फेरीवाले मोठ्या प्रमाणावर उभे राहत असल्यानं वाहतुकीची कोंडी होते. तर काही ठिकाणी फुटपाथवर देखील फेरीवाल्यांचं अतिक्रमण होत असून नागरिकांना ये जा करणं त्रासाचं होत असल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या. या संदर्भात प्रशासनानं संबंधित फेरीवाल्यांना जागा उपलब्ध करून देऊन संपूर्ण रस्ते वाहतुकीसाठी खुले राहतील आणि फुटपाथही नागरिकांसाठी कायमस्वरूपी मोकळे ठेवावेत. तसंच दुरावस्था असलेल्या फुटपाथवर आवश्यक कामं करण्याच्या सूचनाही खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळी दिल्या.
आयोजित केलेली, नेमकं या बैठकीचा काय उद्देश होता?
वाघबीळ परिसरातील सत्तेचाळीस गृहसंकुलं आहेत आणि त्यांना ज्या काही समस्या होत्या, म्हणजे काही रोडच्या असतील, पाण्याच्या असतील, लाईटच्या असतील, हॉकर्सच्या असतील, महानगरपालिका संदर्भात जे काही प्रश्न होते त्या संदर्भात ज्या अडचणी होत्या रोड, तर त्या संदर्भात आज या ठिकाणी बैठक लावण्यात आली होती. सर्व विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि त्याच्यावरती एक सोल्युशन काढण्याच्या दृष्टीने, उपाययोजना करण्याच्या दृष्टीने आजची बैठक झाली. आणि या बैठकीमध्ये महानगरपालिकेच्या वतीने अ, त्यांची काही अडचणी असतील आणि त्याच्यावरती सोल्युशन निघालेले आहेत, कामाला सुरुवात झालेली आहे आणि एक लोकांना चांगल्या सुविधा देण्याचा हा प्रयत्न आहे. जे लोक टॅक्स भरतात महानगरपालिकेला त्यांना सुविधा देणं हे आम-, आमचं काम आहे आणि त्या दृष्टीने आज पाऊल उचललेलं आहे.
संस्कृती युवा प्रतिष्ठान आणि सांस्कृतिक कला महोत्सव संघ यांच्या वतीनं अकराव्या वार्षिक विहंग संस्कृती कला महोत्सवाचा सांगता समारोह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत काल संपन्न झाला. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, संजय वाघोले, पूर्वेश सरनाईक, परिषा सरनाईक, विहंग सरनाईक, सुप्रसिद्ध गायक मिका सिंग आदीही उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी संस्कृती कला महोत्सवाच्या माध्यमातून ठाणेकरांना त्यांच्या रुचीप्रमाणे सर्व कलांचा आनंद देण्यात येत असल्याचं सांगितलं. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा तसंच नुकतंच नवीन वर्ष सुरू झालं आहे. हे नवीन वर्ष सर्वांना सुख समाधानाचे आणि आनंदाचे जावं ही सदिच्छाही फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केली. तर प्रास्ताविक करताना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी तळागाळापर्यंत पोहोचलेल्या परिवहन खात्याची जबाबदारी सोपवल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. तसंच त्यांनी संस्कृती कला महोत्सवाबद्दल उपस्थितांना माहिती दिली. तळागाळापर्यंत पोहोचलेल्या परिवहन खात्याची प्रतिमा उंचावण्यासाठी चांगलं काम करण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न करू. शंभर दिवस कालावधीसाठी आखण्यात आलेल्या कामांच्या नियोजनबद्ध आराखड्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यांचे त्यांनी शेवटी मनपूर्वक अभिनंदनही केलं. सिंधू संस्कृतीच्या शोधाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. या संस्कृतीचं शहरी नियोजन, संस्कृती, कला आणि वास्तुकला याविषयी अंतर्दृष्टी देणारा समृद्ध शैक्षणिक अनुभव आताच्या पिढीला मिळावा तसंच सिंधू संस्कृतीचं प्रत्यक्ष दर्शन नागरिकांना घडावं या दृष्टिकोनातून ठाण्यातील जोशी बेडेकर महाविद्यालयात इतिहास विषयाच्या विद्यार्थ्यांनी महाविद्यालय कॅम्पसमध्ये सिंधू संस्कृतीचं प्रदर्शन उभारले. यासाठी विद्यार्थ्यांना ज्येष्ठ कलाकार सदाशिव कुलकर्णी यांचं मार्गदर्शनही लाभले. हा सर्व प्रकल्प विद्यार्थ्यांनी अवघ्या महिनाभरातच उभारलाय. शंभर वर्षांपूर्वी हडप्पा, मोहनजोदडो, धोलावीरा आणि लोथल या स्थळांच्या उत्खननामध्ये जे सापडलं ते खरं तर पाच हजार वर्षांपूर्वीचं होतं. त्या काळात कोणतंही तंत्रज्ञान उपलब्ध नसताना देखील प्रगत नगररचना आणि स्थापत्याची उत्तम उदाहरणं यात आढळून आली.
घराची रचना, स्नानगृह, विटांचे फलाट, संरक्षक भिंती, तटबंदी, इमारतीची रचना अशा अवशेषांचा यात समावेश होता. या सिंधू संस्कृतीबद्दल आजच्या पिढीला माहिती मिळावी तसंच याचं दर्शन नागरिकांना व्हावं यासाठी प्राच्यविद्या अभ्यास संस्था आणि जोशी बेडेकर कला वाणिज्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं हडप्पा संस्कृतीच्या शोधाच्या शताब्दी वर्षाच्या निमित्तानं सिंधू सरस्वती संस्कृतीवरील प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले. हे प्रदर्शन तेरा ते एकोणीस जानेवारी या कालावधीत ठाणेकरांसाठी सकाळी अकरा ते सायंकाळी सात या वेळेत खुलं राहणार आहे. डॉक्टर महेश बेडेकर यांच्या संकल्पनेतून हे प्रदर्शन उभारण्यात आले. हा प्रकल्प उभारण्यामध्ये एकवीस विद्यार्थ्यांचा समावेश होता. दररोज सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत हे सर्व विद्यार्थी या प्रकल्पासाठी काम करत होते. ज्या विद्यार्थ्यांनी हा प्रकल्प उभारला त्यांनी याआधी कधीच मातीत हात घातला नव्हता, त्यामुळे त्यांच्यासाठी हा एक वेगळा अनुभव होता. हा प्रकल्प साकारताना विद्यार्थ्यांकडून विविध कल्पना पुढे येऊ लागल्या. पाच हजार वर्षांपूर्वी आपल्यापेक्षा अनेक चांगल्या गोष्टी त्या काळात केल्या जात होत्या. या गोष्टीचा शोध घेऊन त्याचा परिपूर्ण अभ्यास करून विद्यार्थ्यांनी हा प्रकल्प साकारलाय. कोणत्याही वादात पडू नकोस तू आणि मुख्यमंत्री असा मार्ग सरळ करून ठेव, म्हणजे सर्व काही व्यवस्थित होईल, असा मित्रत्वाचा सल्ला शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना दिलाय. पंधरा ते सोळा वर्षांपूर्वी एकेकाळी खास मित्र असलेले परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि आमदार जितेंद्र आव्हाड हे रविवारी उपवन फेस्टिवल निमित्त एकाच व्यासपीठावर आले. यावेळी दोघांनीही मैत्रीचे जुने धागे उलगडले. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उपवन येथे संस्कृती आर्ट फेस्टिवलचं आयोजन केले. अकरा वर्षांपासून होत असलेल्या या फेस्टिवलसाठी राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांना सरनाईक यांनी आमंत्रण दिलं होतं. ते स्वीकारत आव्हाड यांनी रविवारी या फेस्टिवलला उपस्थिती दर्शवली. त्यामुळे हे दोन्ही नेते या फेस्टिवलच्या निमित्तानं एकाच व्यासपीठावर दिसून आले. यावेळी नागरिकांशी संवाद साधताना त्यांनी एकमेकांचं भरभरून कौतुक देखील यावेळी केलं. आपण आणि जितेंद्र असे आम्ही दोघे लहानपणापासूनच मित्र आहोत. विद्यार्थी संघटनेपासून आम्ही एकत्र काम केले. आज जितेंद्र आव्हाड माजी मंत्री आहेत आणि मी आजी मंत्री आहे. भविष्यात ते आजी माजी आजी मंत्री होत अशी अपेक्षा करतो, अशा शुभेच्छा सरनाईक यांनी आव्हाड यांना दिल्या. तर आव्हाड यांनीही सरनाईक यांचं कौतुक करत त्यांना मित्रत्वाचा सल्ला दिला. गेली पस्तीस वर्ष आपण आणि सरनाईक एकत्र आहोत. कधी लांब गेलो, कधी जवळ आलो. लांब मात्र एकदाच गेलो, परंतु जवळ मात्र कायम राहिलो. त्याचं कारण म्हणजे आमची माऊली प्रताप सरनाईक यांची पत्नी परिषा सरनाईक या आहेत.
सरनाईक हे खूप संघर्ष करून मोठे झालेत. कष्टानं जेव्हा यश मिळतं ना तेव्हा यशाची किंमत कळते. कर्तृत्वानं आणि कष्टानं लखलखाट होतो, तो पाहतानाही आनंद होतो. त्यामुळेच सरनाईक यांना मंत्रिपद मिळालं ही आपल्यासाठी आनंददायी बाब आहे. कोणत्याही वादात तू पडू नकोस, तू आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असा मार्ग सरळ करून ठेव म्हणजे सगळं व्यवस्थित होईल, असा मैत्रीचा सल्ला आव्हाड यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना यावेळी दिला. कोकणची परंपरा असलेल्या दशावतार नाटकाची अनुभूती सोमवारी रसिकांना ठाण्यातील मालवणी महोत्सवात अनुभवता आली. कुडाळच्या ओंकार दशावतार नाट्य मंडळानं सादर केलेल्या देवडोंगर या काल्पनिक नाट्यप्रयोगाला रसिक प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. पौराणिक साज असलेल्या या नाटकातून कोकणातील एका गावातील मंदिराचा इतिहास उलगडून कलाकारांनी मच्छिंद्रनाथांसह भगवान विष्णूच्या दहा अवतारांची सर्जनशील रूपं रसिकांसमोर पेश केली. ठाणे शहरातील शिवाजीनगर उन्नती गार्डन मैदानात सीताराम राणे यांच्या कोकण ग्रामविकास मंडळ आयोजित मालवणी महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन एकोणीस जानेवारीपर्यंत करण्यात आले. या महोत्सवामध्ये सोमवारी कुडाळच्या ओंकार दशावतार नाट्य मंडळानं कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्याच्या अंबलपाड गावातील मच्छिंद्रनाथांची तपोभूमीचं महत्त्व सांगणारे देवडोंगर हे दशावतारी नाटक सादर केलं. प्रजादक्ष राजा, नारद, यक्ष, हनुमान, वनवासी कन्या आणि भगवान विष्णूच्या दहा अवतारांची सर्जनशील रूपं अशा विविध अंगी शैलीदार रंगभूषा केलेल्या पुरुष कलाकारांनी हुबेहूब भूमिका साकारल्या. नाथ संप्रदायाचा महिमा कथन करणाऱ्या मच्छिंद्रनाथाची महती विशद करताना कलाकारांनी रसिकांना पौराणिक काळाची आठवण करून दिली. रात्री उशिरापर्यंत चाललेल्या या दशावतारी नाटकाला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. यावेळी महोत्सवाला आवर्जून उपस्थित असलेल्या आमदार संजय केळकर यांनी कोकणातील परंपरा, मनोरंजन आणि खाद्य संस्कृतीची रेलचेल असलेल्या या मालवणी महोत्सवाला रसिक आणि खवय्यांनी आवर्जून भेट द्यावी असं आवाहन केलंय.
अ, <clears throat> आज मालवणी महोत्सवाचा चौथा दिवस आहे. नेहमीप्रमाणे उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. आज कुडाळवरून आलेलं दशावतार नाटक आहे आणि कोकणातल्या लोकांनी तुडुंब गर्दी पाहण्यासाठी केली आहे. गेले चार दिवस लोकांची गर्दी काही कमी झालेली नाही. कोणताही वार असो, आज म्हणजे वर्किंग डे आहे तरीसुद्धा मैदान पॅक आहे. दर दिवशी नवीन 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 कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. उद्या या ठिकाणी पैठणीचा खेळ असणार आहे आणि त्याचबरोबर लहान मुलांच्या ज्या महाविद्यालय विद्यालयीन विद्यालयीन विद्यार्थ्यांच्या स्पर्धा आहेत आणि यानंतर एक लोककलेचा एक भाग पिंगळा हा कार्यक्रम आपण पहिल्यांदाच इथे आयोजित केला आहे. आणि विशेष म्हणजे बुधवारी पहिल्यांदाच मालवणी महोत्सवामध्ये महिलांची डबलबारी आपण इथे ठेवलं आहे. प्रचंड मागणी होती ज्याला, म्हणून ती आपण ठेवलेली आहे आणि लोकांचा उत्साह आहे, लोक रोज गर्दी करतायत. सगळ्या प्रकारचं काय म्हणता येईल भूक आपण या मग ती वाचकांची असो, मोठं पुस्तक प्रदर्शन आपण ठेवलेलं आहे, काव्य स्पर्धा आहेत, त्यामुळे सगळ्या माध्यमातून लोकांना एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम या मालवणी महोत्सवाच्या माध्यमातून कोकण ग्राम विकास मंडळ करत आहे. आणि असेच तुमच्या माध्यमातून लोकांना विनंती करेन की या दहा दिवसामध्ये एकोणीस तारीखपर्यंत, रविवार दिनांक एकोणीस तारीखपर्यंत हा उत्सव आहे, आपण एकदा तरी या महोत्सव महा महोत्सवाला भेट द्या आणि एक नवीन कौलारू मंदिर जे सगळ्यात उत्कृष्ट आत्तापर्यंत बनवलेल्या मंदिरापैकी सगळ्यात चांगलं असं मंदिर आणि आतमध्ये आतमध्ये गणपतीची आपण प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, त्या मंदिराचं दर्शन घ्या, गणपतीचं दर्शन घ्या असं तुमच्या माध्यमातून आवाहन करा. खरं आहे, बंगाली लोक असतील, तामिळनाडूतले लोक असतील, ही खरं म्हणजे सुक्या मच्छीचे प्रेमी आहेत हे लोक आणि सुकी मच्छी मोठ्या प्रमाणात हे लोक खरेदी करतात. जरी त्यांना आपली भाषा शंभर टक्के समजत नसली तरी बंगाल म्हणा हे आपल्या सांस्कृतिक केंद्राचं महाराष्ट्रासारखंच माहेरघर आहे. नाट्यसंस्कृती आपल्यासारखीच महाराष्ट्रासारखी बंगालमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जोपासली जाते आणि अशा कलाकृती ज्यावेळी असतात त्यावेळी हे बंगाली लोक म्हणा, तामिळनाडूतले लोक म्हणा या महोत्सवाला भेटतात. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे हा शिवाजीनगर किंवा ठाण्यातला जो परिसर आहे तो कॉस्मोपॉलिटन आहे, सर्व जाती धर्माचे लोक वेगवेगळे लोक राहतात आणि तरीसुद्धा हे या उत्सवाला भेट देतात. याचं कारण असं, इथे चांगला उत्सव, स्वच्छता असते, शिस्त असते आणि ही लोकांना आवडते, त्यामुळे हा एक भाग आहे या उत्सवाला सगळ्या प्रकारचे लोक समाविष्ट होण्याचा, सामील होण्याचा आणि या उत्सवाला भेट देण्याचा एक वेगळा आनंद त्यांना मिळतो. आणि म्हणून आमचा सुद्धा असा प्रयत्न असतो की सगळ्या प्रकारच्या लोकांना त्यांची संस्कृती सुद्धा जोपासण्यासाठी मदत हो आणि ते देण्याचा करण्याचा आमचा प्रयत्न.